नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी व सुखी जीवनासाठी काही घरगुती उपाय व तोडगे पाहणार आहोत. हे उपाय व तोडगे वास्तुशास्त्रानुसार शंभर टक्के प्रभावी आहेत, त्यामुळे प्रत्येकाने हे छोटे छोटे उपाय नक्की करावेत. घरामध्ये छोटासा एखादा फिश टँक नक्की ठेवावा. स्वयंपाकघरामध्ये चुकूनही गोळ्या औषधं ठेवू नका. देवघरात कलश जर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहीत आहे का हा कलश कधी बदलावा? हा कलश अमावस्येला व पौर्णिमेला बदलावा. रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला स्पर्श नक्कीच करा, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मीचा वास असतो. घरात आलेल्या संकटाच्या काळामध्ये बायकोला कधीही दोष देऊ नका. बाथरूमचे, टॉयलेटचे दरवाजे नेहमी बंद ठेवत चला. रोज प्रत्येक पत्नीने पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीची वाईट गोष्टींची गोष्टींपासून व संकटे दूर होतात व आर्थिक प्रगती देखील होते. देवाला देवा लावताना नेहमी दोन वाती एकत्र करून लावाव्यात. घर हे नेहमी स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होईल. महिलांनी बेसिनमध्ये खरकटी भांडी ठेवू नये, तसेच किचन ओटा पूर्णपणे साफ ठेवावा. स सकाळी लवकर उठ उठणे, पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर ते उठावे आणि घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई करावी. घरात लक्ष्मीला आवडणारे lucky bamboo plant, snake plant यांसारखी रोपे नक्की लावावीत. जेवणाची ताट तयार करताना कधीही तीन पोळ्या वाढू नयेत. आपल्या शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की आपले पूर्वज हे सांगतात, कारण तीन पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. नॉर्मल दिवसांमध्ये तीन पोळी एक सोबत वाढू नये. जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. नेहमी मुंग्यांना गव्हाचे पीठ आणि साखर मिक्स करून टाकावी, यामुळे धनामध्ये वाढ होते. बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधी कोणाच्या दारावर थाप मारावी लागणार नाही. सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराचे खिडक्या, दरवाजे उघडे ठेवा. घरात अंधार ठेवू नका. धर्मशास्त्रात प्रातःकालाच्या स्नानाला फार महत्त्व आहे. जे सकाळी पाच ते सहा दरम्यान केले जाते त्याला देवस्थान असे म्हणले जाते. यामुळे घरामध्ये वृद्धी येते. मनी प्लांटचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामामध्ये अडथळे येतात. झोपताना पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये आणि मानसिकता आणि अस्वस्थता येऊ शकते.
कधीही घरातून बाहेर पडताना कचरा झाडू नका किंवा पाहुणे मंडळी बाहेर गेल्यावर लगेच झाडू मारू नका. जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेला तर अपघात, आत्महत्या यासारख्या घटना घडण्यापासून तुमचे रक्षण होऊ शकते. कर्ज काढून महागडे लग्न, मोठे चकचकीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी तीस गाड्या, डीजे, ढोल ताशा वाजवल्याने कोणीही तुम्हाला अंबानी समजणार नाही. कितीही केले तरी लोक पाठीमागून नावं ठेवतातच. जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलेपासून नेहमी आपणही दूरच राहावे. नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे या जगात कोणीच नाही. दररोज संध्याकाळी घरात कापूर आणि दोन लवंगा, एक वेलची एकत्र नक्की जाळा. समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषाची छाती ही रुंद असते व नाक लांब असते त्यांची खूप कमी वयामध्ये जास्त प्रगती होते. दररोज संध्याकाळी घरात कापूर, दोन लवंगा, एक वेलची एकत्र जाळा, यामुळे पॉझिटिव्हिटी तयार होते. पोळी केल्यावर तवा नेहमी उभा व टांगलेला ठेवावा, उलटा तवा कधीही ठेवू नका. कपड्यांना छिद्रे पडणे अथवा लवकर फाटणे, चपला एका बाजूला झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत आहे, तरी ते वेळेमध्ये बदलत जावे. जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते, पाठीमागे द्वेष करते, अशा स्त्रीपासून दूर राहावे आणि अशा महिलेचा राहू बलवान असतो, त्यामुळे मनातील गोष्टी अशा महिलांना कधीही सांगू नये. एका स्त्रीने कुंकू किंवा मंगळसूत्र दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या कोणाकडूनही उधार देखील घेऊ नये. घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते दारासमोर नसावे, उत्तर पूर्व दिशेला असावे. रात्री नखे कापल्याने आर्थिक तंगी येते, तसेच दाताने कधीही नखे कुरतडू नये, दारिद्र्य येते. घरात आरडाओरडा किंचाळून कधीही बोलू नये. जेवताना कधीही मीठ मागू नये, यामुळे गरिबी येते, तसेच आर्थिक समस्यांना देखील तोंड द्यावे लागते. कोणत्याही कारणाशिवाय दडपण जाणवत असेल तर कोणीतरी तुमच्यासाठी रडत आहे असे समजावे. कधीही मुख्य दरवाजासमोर चपलांचा ढीग मांडू नका. चपला या नीटनेटक्या व्यवस्थित ठेवा. घरातील झाडू हा नेहमी लोकांना दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवत जा. घरात सूर्यप्रकाश यावा यासाठी खिडकी आणि दरवाजे किमान दहा पंधरा मिनिटे तरी उघडे ठेवा. नवीन वस्तू घरात आणताना उजव्या पायानेच प्रवेश करा. सकाळी आंघोळ करूनच स्वयंपाक करा, यांनी अन्नात शुद्धता व सात्विकता येते.
रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून त्या पैशातून खर्च करायला सुरुवात करावी. फाटके कपडे साठवू नका, याने नकारात्मक ऊर्जा वाढते. नवीन काम सुरू करण्यापूर्वी गणपती बाप्पाची प्रार्थना नक्की करा. मीठ फक्त काचेच्या कंटेनरमध्येच ठेवा, प्लास्टिकच्या बरण्यांमध्ये मीठ साठवू नका. गुरुवारी शक्य होत असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा. गुरुवारी आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करायचा व त्याच्यावर हळदीचे लेपन करावे. गुरुवारी अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. यामध्ये यामुळे घरामध्ये समृद्धी येते, स्वामींची आपल्यावर कृपा होते. शनिवारी काळे तीळ आणि तेल दान करा. घरामध्ये श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक नेहमी वाचा. सकाळी गॅस शेगडी स्वच्छ करून हळदी कुंकू लावा, मगच स्वयंपाकाला सुरुवात करा. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे किंवा तांब्याचे पाण्याने भांडे भरून ठेवा. आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी, यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते. फ्रीज, किचन आणि गॅसजवळ कधीही कचरा ठेवू नका. पहिला दिवा किचनमध्ये उत्तर दिशेला फिरून लावा. लक्ष्मी तेथेच वास्तव्य करत असते. हळद, केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते. पैशासोबत लोखंडी चाकू किंवा किल्ली एकत्र ठेवू नका. घरात उत्तर दिशेला तिजोरी ठेवावी. देवी लक्ष्मीला दूध आणि मध अर्पण करा. नेहमी सकारात्मक बोलणे यामुळे घरात लक्ष्मी टिकून राहते. गणेशास एक लाल फूल मंदिरात अर्पण करावे. तसेच अपंग, वृद्ध, भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे आपल्याला यश मिळतेच आणि चांगला आशीर्वाद देखील मिळतो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी देवी लक्ष्मी आणि भगवान गणपती यांची मूर्ती नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवून पूजा करावी, कारण या दिशांना सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते. देवघरात लक्ष्मी माता मूर्तीच्या खाली थोडे तांदूळ ठेवून ठेवावी, कारण तांदूळ आणि कमळ हे स्थिर ऐश्वर्याचे चिन्ह मानले जाते. तिजोरी किंवा पैशांची पेटी नेहमी स्वच्छ धुवून ठेवून त्यामध्ये लाल रंगाचा कपडा अंथरावा आणि धूप अगरबत्ती करून तिजोरीची रोज पूजा देखील करावी.
गुरुवारी दालचिनी पाण्यात टाकून उंबरठा उंबरठ्यावर ते पाणी शिंपडावे. घरातील वाद व अडथळे कमी होतात. रात्री दोन वेलदोडे स्वामींचे फोटो समोर ठेवा. दुसऱ्या दिवशी ते पतीच्या खिशात ठेवा. त्याने मन शांत होते व संवाद वाढतो. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. दर संध्याकाळी तमालपत्रावर कापूर आणि लवंग पेटवा आणि घरभर फिरवा. नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाईल. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ तरी उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावे. घरातील खोलीत तिजोरी ठेवलेली असेल त्या भिंतीचा रंग काळा किंवा लाल निळा नको, तो रंग पिवळा असावा. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते फार चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीच्या जवळ ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त शालिग्राम ठेवावे. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिटकू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणे हे काही बरे नाही. म्हणून उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले चिटकू नका. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावून मगच देवपूजेला सुरुवात करावी, ती पूजा पूर्ण होते. कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकावा व मग महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघावे. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा आणि तो स्वच्छ देखील ठेवावा. त्यावरती तोरण नेहमी लावावे. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये, तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणतीही अडगळ ठेवू नका. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे, तेथेच लक्ष्मीनारायणाचा वास नेहमी राहतो. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नयेत. प्रत्येक वर्षी पितृपक्षांमध्ये पितरांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचे असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करूनच त्यांचे फोटो लावावे, त्यांचे आशीर्वाद मिळतील. एकदा वास्तुशांती व वर्षातून एकदा तरी सत्यनारायणाची पूजा आपल्या वास्तूमध्ये नक्की घालावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.